Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
ढोल ताशांच्या गजरात विसरवाडी दणाणली, गणरायाला भक्तिमय वातावरणात निरोप. विसरवाडीत गणेश विसर्जन मिरवणुकीत भक्तांचा उत्साह ओसंडून वाहिला. नवापूर तालुक्यातील विसरवाडी गावात गणपती बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीने सोमवारी दुपारपासून संपूर्ण गाव उत्साहाने दुमदुमून गेले. सातव्या दिवशी गणपती बाप्पांचे भावपूर्ण निरोप घेण्यासाठी ग्रामस्थ मंडळ सदस्य आणि भाविकांनी एकत्र येत विसर्जन मिरवणूक काढली. ग्रामपंचायत कार्यालयासमोरून दुपारी दोन वाजता निघालेल्या या मिरवणुकीत सार्वजनिक श्रीराम गणेश मंडळ, अग्रसेन गणेश मंडळ, मोरेश्वर गणेश मंडळ, ओम एकता गणेश मंडळ, जेएमसीसी गणेश मंडळ आणि जयंबे गणेश मंडळ यांच्यासह इतर लहान मोठ्या मंडळांनी सहभाग घेतला. प्रत्येक मंडळाचे सदस्य स्वतःच्या मंडळाचे टी शर्ट परिधान करून सज्ज झाले होते. ढोल ताशांच्या गजरात गुलालाच्या उधळणीमध्ये गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या च्या जयघोषाने वातावरण भरून गेले होते. तरुण मंडळी फटाक्यांच्या रोषणाईत तालावर थिरकत होती. संपूर्ण विसरवाडी जयघोषांनी दणाणून निघाली होती. विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी गावातील तसेच आसपासच्या भागातील शेकडो भाविकांनी गर्दी केली होती. उत्साहाच्या वातावरणात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. विभागीय पोलीस अधिकारी श्री संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक देवीदास वडगुले, हेड कॉन्स्टेबल मनोज अहिरे, दिनेश चित्ते, निखिल ठाकरे, विजय चौधरी, विपुल नाईक, पिंटू पावरा, लिनेश पाडवी, सागर चौधरी, राजू कोकणी, प्रकाश अहिरे यांच्यासह मपो कर्मचारी आणि होमगार्ड यांनी सुरक्षा सांभाळली. सोबतच जिल्हा शांतता कमिटी सदस्य व स्थानिक मान्यवर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, विजय अग्रवाल, जयसिंग गावित, संजय वाणी, दीपेश गावित, नथू जाधव, समीर पठाण, आबिद शेख, रईस शेख यांनीही सहकार्य करत मिरवणूक शिस्तबद्ध आणि यशस्वी होण्यासाठी हातभार लावला. रात्री दहा वाजता सरपणी नदीच्या पात्रात सर्व गणेश मूर्तीचे उत्साहात व भक्तिभावाने विसर्जन करण्यात आले. भक्तांच्या डोळ्यातून अश्रू अनावर होत होते, तर दुसरीकडे पुढच्या वर्षी लवकर या या आशेने पुन्हा भेटीचे आमंत्रण दिले जात होते. विसरवाडीहून समीर पठाण.